तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पा काय काम चालू आहे मग. तर आता सोडलेली मी बकऱ्या. ते पा मला एकदम दुःखाची गोष्ट सांगणं होती तुम्हाला, तर मला असं वाटलं तुम्हाला सांगा म्हणून सनी. काय ना माणसाच्या मनात असलं ते कोणाला तरी सांगितलं पाहिजे म्हणते, अशी गोष्ट आहे. तर मला असं वाटलं तुम्ही बी आपली यूट्यूब फॅमिली म्हणल्यावर आता कसं राहतं, यूट्यूब फॅमिली म्हणल्यावर त्याला बी थोड्याफार गोष्टी माणूस सांगतं, असं राहतं असतं मनातल्या गोष्टी असं राहतं. तर आता पा इथे घर आहे आणि इथं हे पेरलं आम्ही गहून थोडा हरभरा पेरेले, 7-8 नळ्याच पेरेले हरभरा. आता लगेच दिवस माळवाला आला पा. तर हरभरा काही जास्त नाही, हरभरा थोडंच पेरेलं आहे, कमीच पेरेलं हरभरा, 8 नळ्या. काय माहिती आता येतं का जातं टेलर टाकून सनी. तर काय होतं ना, हरभरा काही काही वर्षी येतच नाही ना. आता ह्या आभाळानं तर जशी मात लावली, कोणी म्हणेन पावसाळा चालू आहे, तर पावसाळ्यावानी पुरं आभाळ येऊ राहिलं लगी. या पा किती आभाळ येले आता. आज बी इतकं आभाळ येलं होतं ना, तर एकसारखं आभाळ येलं होतं. आणि आभाळ आलं की मग ते गहू बी जमत नाही एवढे ना, त्या हरभरा तर जमतच नाही म्हणत्या. तर आम्ही इकडे टाकल्या आता 7-8 नळ्या, काय माहिती काय होतं आणि काय जातं. तर आता इथे सोडेल पण मी बकऱ्या. तर 7-8 नळ्या राहिल्या होत्या बाकीच्या. तर 7-8 नळ्या राहिल्या होत्या, म्हणलं जाऊ द्या 2-3 दिवस बकऱ्या तरी खातील त्याच्यामध्ये. तर आता सोडेले 2-3 कालच्या धरूनच सोडणं लावल्या, कारण की इथं कापूस असंच राहिला होता आमचा. तर कापूस असंच राहिला होता, तर आता इथे सोडल्या मग. तर पहिले आमच्याकडे फक्त ह्या 2च बकऱ्या होत्या. तर 2 बकऱ्या होत्या, तर आता ही एक पाट शिल्लक वाढवून घेतली होती आम्ही ना. आम्हाला वाटलं आता शेतीमधली म्हणल्यावर ना प्रत्येकजण जोडधंदा करतच असतं, काही ना काही बकऱ्या ठेवतं, नाही तर कोणी काही ठेवतं असं राहत असतं, कोणी दुधाच्या गाई ठेवतं, कोणी म्हशी ठेवतं असं राहतं. तर आम्ही ते काही ठेवलंच नाही, आम्ही फक्त या 2 बकऱ्या ठेवल्या होत्या. तर ह्या बी बकऱ्या आम्ही 2 इकतच गेलो होत्या बरं का. तर ह्या बकऱ्या तुम्हाला सांगते मी कितीत गेलो होत्या. तर आता ह्या फेब्रुवारीमध्ये त्याला घ्यायला तर 3 वर्ष होती, 1 फेब्रुवारीला घेतल्या होत्या आम्ही. आणि चतुर्थीला लकी बरं का आम्हाला, तर <laughs> चतुर्थी, कारण की गणपती बाप्पा म्हणलं तर समद्याला पावन होते ते असं राहत असतं. तर तसं आमचं बी तर जास्त करून म्हणलं तर गणपती बाप्पाचंच हे करतो आम्ही असे. तर आम्ही त्यावर जी 1 फेब्रुवारी होती, तर त्यावर जी होती चतुर्थी, तर चतुर्थीच्या दिवशीच घरी आणल्या होत्या त्याला. तर तुम्हाला सांगते मी केवढ्याला घेतल्या होत्या. तर आम्ही कापूस शिकला होता, तर असं वाटलं मग पैसे कसं राहतं माणसाला, पैसे म्हणल्यावर पैसे तर माणसाजवळ राहतच नाही, तर पैसे पुरे खर्चच होऊन जाते, किती बी पैसे राहू द्या माणसाजवळ असं राहतं. आणि शेतकरी म्हणल्यावर भरपूर पैसे खर्च होऊन जाते असं राहतं. शेतकऱ्याचं काय प्रत्येकाच्याच होत्या ते पैसे खर्च, पैसे कोणाजवळच राहत नाही. तर आम्ही ते म्हणून सनी तर या बकऱ्या घेतल्या होत्या आम्ही 20,000च्या, तर 2च घेतल्या होत्या 20,000मध्ये. तर त्याची एक पाट वाढवली होती, तर ह्याच वर्षी वाढवली होती आम्ही पाट, म्हणजे मागच्या वर्षी तावा ज्यावेळेस त्यानं बच्चे दिले ते ना, तर तावा असं वाटलं होतं ही पाट चांगली, म्हणलं ही घरी ठेवून घ्या. हे पाहा ही पाट आहे, तुम्हाला पाट दाखवते मी.
तर आता काय ना किती दिवसाच्या बांधेल बांधेल होत्या, तर बांधेल असल्यामुळं बी काय होतं त्याला असं मोकळं हिंडाची सवय ना, तर त्याच्या बी बकऱ्या खराब होत्या. मग असं राहतं. आता थोड्या बऱ्या दिसू राहिल्या म्हणा, तर मांग लय खराब झालं त्या लगे. तर हे ही पाट आहे, ही पाट आहे तिची आणि ती तिची माय लाल. तर त्या दोघी मायलेकी आहे. तर आता थोड्या बऱ्या झाल्या, म्हणजे मोकळं चरायलाही थोडंफार. आणि त्याला मागं तर चरायलाच नव्हतं, कारण की माल राहत्या तर वावराची कामं बी भरपूर राहत्या, तर त्याच्या आईनं त्याला काही सोडल्याच जात नाही, मग बांधेल बांधेलच राहत्या पुऱ्या. तर आता म्हणजे 8 दिवसापासून सोडणं लावल्या, काही कपाशीचे शेंडे गिंडे टाकणं लावले होते त्याला, तर थोड्या बऱ्या दिवस राहिल्या. मागं लय खराब झालं त्या. तर काय ना आता सोडल्या बी जात नाही, आता वावराची कामं बी राहत्या आणि बकऱ्या सावट्या असलं तर सोडतं माणूस कळ करून. आणि घरातलं म्हणलं तर कसं राहतं, 2-3 बकऱ्या म्हणलं तर बांधेलच राहत्या मग बाकीच्या, तर बांधेल असल्यामुळं त्या थोड्या खराब झाल्या आता. तर आता याच्या पुढे बऱ्या होतील म्हणा. तर ह्या दोघी मायलेकी आहे आणि ही एक आहे. तर ही ढवळी घेतली होती एक आणि ती एक लाल घेतली होती, या दोन्ही, आणि ही तिचं बच्चू आहे तिसरं. तर या दोनच घेतल्या होत्या आम्ही 20,000मध्ये. आणि ही पाट मग मागच्या वर्षी बच्चे दिले ते ताईनं, त्या वर्षी ही ठेवली होती मग घरी. तर असं वाटलं होतं, म्हणलं चला मग आता काय एक बी ठेवणं काय आणि दोन बी ठेवणं काय, तर आम्ही 5 ठेवणार होतो. तर असं वाटलं होतं आता दुसऱ्या बारीला बच्चे दिले म्हणलं, त्याच्यामधली मग 1-2 पाट पुन्हा ठेवून घेऊ म्हणलं. तर बच्चे भरपूर दिले ते ताईनं, तर हिनं दिले ते 3 आणि तिने बी 3 दिले ते, नाही हिनं 2 दिले ते वाटतं, या पाठाने दिले ते, पाठाने 2 दिले ते आणि यानं दिले ते काही तर पुरे 7, काही की हिनं 3 दिले ते, या दोघीनं 3-3 दिले ते. तर 7 बच्चे झाले ते मग ते. तर यानं दोघीनं 3-3 दिले आणि तिनं 1 दिलं तर पाठानं, तर पुरे 7 बच्चे होऊन गेले ते मग. तर आम्हाला वाटलं यावर्षी चांगले बच्चे दिले म्हणलं, तर काय झालं ना काय माहिती त्याला यावर्षी काय नाट लागली काय नाही. तर लय टीप ठेवा जाय आम्ही त्याची, म्हणजे दाणे दुणे भरपूर माणूस कसं राहतं, बच्च्याला दूध आलं पाहिजे म्हणून भरपूर टीप ठेवणं लागते त्याची, तेव्हा बी बच्चे बी राहते मग असं राहतं. दरवर्षी आम्ही भरपूर बच्चे विका जाय, कमीत कमी 20-30 हजाराचे राह जाय त्याच्या दोघीचे दोघीचेच राही बरं. तर कधी ती एक 3 दे 4 बच्चे राही किंवा 5 राही, कधी कधी म्हणजे 5च जास्त करून राह जाय, कारण की कधी 2 द्या जाय ती 1-2 द्या जाय, कधी ती 3 द्या जाय, असं राह जाय. तर हिने या ढवळीने या बारीला बी 3 दिल ते आणि तिनं दिल ते 3 आणि ह्या पाठानं दिल ते 1, तर असे पुरे 7 बच्चे होते ते आमचे. तर 7 बच्चे होते. तर असं वाटलं चला म्हणलं चांगलं किती मोठे बच्चे दिले या बारीला. तर माणूस कसं राहायचं जास्त करून घरचे बकऱ्या म्हणलं त्या खांडी काय म्हणते का त्याला, त्या खंडीमधल्या असल्या की त्याच्यामध्ये मग जास्त बकऱ्या असल्या की मग त्याच्यामध्ये एवढी टीप ठेवल्या जात नाही, पण मग त्या कमी असल्या का त्याच्यात जास्त टीप ठेवल्या जाते, 2-3 मध्ये असं राहतं.
तर आम्ही मग तीन, आम्हाला वाटलं पाच, म्हणजे कसं राहतं माणूस मक्का गिक्का बी भरपूर ठेवतं त्याला, काही गहू गिहू बी खाऊ घालतं. तर गहू ते भरपूर आम्ही टीप भरपूर ठेवली होती, दूध बी भरपूर होतं त्याला. पण मग काय वाजाय एखादा मग एक बच्चू मरून गेला आमचं. आम्हाला वाटलं जाऊ द्या म्हणलं आता बच्च्याचं काय, एक अर्ध मरतच असं राहत असतं माणसं, एवढं जीवाला लागत नाही मग माणसाच्या. पण मग त्याच्यानंतर काय झालं, पुन्हा बी दुसरं बी तसंच मेलं. आम्हाला वाटलं जाऊ द्या म्हणलं आता हे चार तर आहे असं वाटतं माणसाला, मग मरून मेले तर दोन असं झालं. मग त्याच्यानंतर असं करू करू ना पुरे बच्चे मरून गेले. तर यावर्षी 7 बच्चेमधून एक बी नाही राहिलं. आणि त्याच्यानंतर मग 6 मेले आणि एक पाट राहिली होती. आता आता लोक होती लगी पाट, ती लगी कमीत कमी शिलांगण दिवाळी लोक होती ती. तर दिवाळी आम्हाला वाटलं आता 6 मेले म्हणलं जाऊ द्या, ही एकच तरी राहिली म्हणलं आमच्याजवळ, आता जाऊ द्या म्हणलं बाकीचे मेले तर मेले. तर 3-4 बोकडे दिले होते आणि 2 पाटा होत्या. तर आम्हाला वाटलं चला म्हणलं या पाटा नाही, हा 5 बोकडे होते वाटतं आणि 2 पाटा होत्या. तर असे पुरे 7 बच्चे होते ते. तर 7 बच्चे होते. तर आम्हाला वाटलं चांगली किती मोठी बच्चे दिली म्हणलं यावर्षी, 2 पाटा आहे. तर आम्हाला वाटलं होतं आता चला म्हणलं या 2 पाटा आहे, या 2 पाटा घरी ठेवून घेऊ आणि हे 5 बोकडे तर राहतीनच म्हणलं असं वाटलं होतं. पण मग काय झालं ना, तर पुरेच्या पुरे मरून गेले. ती एक टिकोबा राहिला होता. आम्हाला वाटलं ह्यो तरी बरा वाचला म्हणलं आता जाऊ दे, एवढ्या संकटातून निघली म्हणलं हे समजेचे समजे. तर ती एकदम इतकी भारी झाली, ती एकदम मोठी मोठी झाली. पुन्हा तिला खायला बी भरपूर होतं, पुन्हा तिला दाणे बी खाऊ घाला जाय, पुन्हा दूध आता पुरे बच्चे मेलते आणि ती एकलीच राहिली होती. तर तिला दूधसुद्धा भरपूर होतं, मग दुधाचं बी काही टेन्शन नव्हतं तिला. पण मग काय झालं ना, ती बी एखादा तिला काय झालं काय नव्हतं, मग ती 2-3 दिवस झाले एकदम अशी चारा खाणं एखादा मग तिनं बंद करून टाकला. आणि काही बी खाल्लं का उगळून टाका जाई, आणि काही बी खाल्लं का उगळून टाका जाई, दूध बी पिली की निस्तीच बसून राहा जाई. तिला आम्ही असं उठ्ठा बी नाही तिला. तर त्याच्यानंतर आम्ही तिला उठव उठव दूध पाजायचं. आम्हाला वाटलं जगन म्हणलं ही तरी. पण मग काय झालं ना, लगी त्या बकरीवाणीच होती ती पाट अशी दिसा जाई, कोणी म्हण दुसरी तिची अशी दिसा जाई त्याच्यामध्ये. पण मग काय झालं काय माहिती तिला बी, ती बी एखादा मतच मरून गेली. तर पुरे 7च्या 7 मरून गेले ते मग. तर आता लगेच चला, आता संध्याकाळ झाली, गप्पा गप्पा मारोस तर. चला आता गंज फुगल्या त्या नेणं लागून घरी.